ड्रायव्हरने, त्याबद्दल नितीन ड्रायव्हरला 300 आणि समाजकर्त्यांना 200.
सुटला, सुटला. गाडी क्रमांक 32 सुटला. एक बाद झाला, त्यानं दुसऱ्याला बाद केला, तिसराही त्याच्या नादानं बाद झाला. आणि तिकडे पड्या दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी बाजी कोण मारतोय? आणि बाजी मारली सोन्यानं. माग गाडी आली, गाडी लक्ष असू द्या. गाडी क्रमांक 32चा निकाल, 32चा निकाल. आता आज क्रमांक 4 वर धावली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न प्रेमदाता असेल रसाळ शेणवडी, दारात प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे या गाडीचा एक नंबरला विजय बेलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या सोन्या ड्रायव्हर खडावकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. सौभाग्यवती आनंदीबाई शिवाजी शेठ रसा, प्रेमदत्ता शेठ रसा शेनवडी यांचा उजवीला पाला सोन्या उर्फ धोनी आणि डावीला पाला धारातले प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे यांचा संग्राम. सुंदर अशी गाडी पळवली.